आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेच्या वतीने श्री संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्यात सहभागी वारकऱ्यांना छत्री व रेनकोट वाटप करण्यात आले. संत गजानन महाराजांच्या पालखीसोबत मोठ्या प्रमाणात वारकरी सहभागी होत असतात. वारकऱ्यांना चालत असताना पावसाचा कोणताही त्रास होऊ नये तसेच त्यांच्या आरोग्याची कोणतीही हेळसांड होऊ नये यासाठी आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेच्या वतीने त्यांना छत्री व रेनकोटचे वाटप करण्यात आले होते. याप्रसंगी डॉक्टर नेहा रोडा, नीता मंकणी, मीना गायकवाड, सूरज रघोजी, निलिमा हिरेमठ, पुष्कर पुकाळे, स्नेहा वनकुद्रे, कांचन हिरेमठ, मंगल पांढरे, छाया गंगणे, संपदा जोशी, ज्योत्स्ना सोलापूरकर, नीता अकुर्डे, स्नेहा मेहता, महावीर मेहता, विद्या माने, संगीता छंचुरे, माया पाटील, अर्चना कटमले, सुनीता मोहले, सत्यम सोलापूरकर, व्यंकटेश कोल्हापुरे यांसह विजय छंचुरे आदींची उपस्थिती यावेळी होती.
स्टार्ट कर.
नमस्कार, मी अ, पुष्कर फुकाळे, आस्था रोटी बँकेचा युवा अध्यक्ष. अ, गजानन महाराजांची पालखी सोलापुरात सिद्धेश्वर अ, सिद्धेश्वरा महाराजांच्या पावनभूमीत येत आहे. तरी त्या वारकरी लोकांना भिजू नये अ, त्यासाठी छत्री व रेनकोट वाटप करीत आहे आणि त्यांना खाद्यपदार्थ देण्यात येत आहे. झालं.